सगळ्यांना आवडणारं आज आपण इथे वांग्याचं भरीत बनवणार आहोत. The spicy kadhai किचनमध्ये आज आपण वांग्याचं भरीत बनवणार आहोत. भाकरीसोबत, चपातीसोबत खायला खूप छान लागते आणि मी ज्याप्रमाणे बनवते त्याप्रमाणे तुम्ही बनवून बघा, अतिशय म्हणजे अतिशय टेस्टी लागतं हे. चला आपण लगेच बनवायला घेऊया. म्हणजे वांगं इथं मॅश करून ठेवलं होतं ते इथे टाकून घेत आहे मी आता. आता आपण हे ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे की पूर्ण फोडणी आपल्या ह्या वांग्याला छान लागल्या गेली पाहिजे. इथे मी वांग्याला असं तेल लावून घेतलेलं आहे. हे वांगं पावशेर आहे. आता आपण हे तेल लावायचं कारण असं की तेल लावल्यामुळे हे पटकन भाजल्या जातं. चला आता आपण हे गॅसवर भाजून घेऊया. इथे आपण आता गॅसवर वांगं छान मस्त भाजून घेणार आहोत. पूर्ण ह्याची साईड चेंज करून आपण इथे भाजून घेणार आहोत. गॅस इथे मी थोडा बारीकच करून घेतलेला आहे, म्हणजे पूर्ण आतपर्यंत हे छान भाजल्या जातं. आता असंच मी पूर्ण इथे भाजून घेणार आहे. इथे मस्त असं आपलं भाजल्या जातं आहे. सर्व बाजू असं आपण चेंज करून करून भाजून घ्यायची. इथे तुमच्याकडे जर जाळी असेल तर त्या जाळीवर भाजलं तरी चालेल. इथे आपलं झालं का आपण चेक करूया. इथे सुरी आत जातीये, ह्याचा अर्थ आपलं वांगं इथं परफेक्ट भाजल्या गेलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून वांगं थंड होऊन देऊया. ते मी वांग्याची अशी पूर्ण जी भाजून झालेले आहे ती सालं काढून घेणार आहे पूर्ण. इथे आपलं पूर्ण वांगं असं सोलून झालेलं आहे, छान असं स्वच्छ करून घेतलं. इथे आपण हे छान असं कुस्करून घ्यायचं, स्मॅश करून घ्यायचं आपण. इथे आपलं छान स्मॅश करून झालेलं आहे. तर आपण इथे पॅन ठेवून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये इथे एक पळी भरून तेल टाकून घेतलेले आहे. आपण फोडणी करून घेऊया. तेल तापल्यानंतर इथे मी अर्धा चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. इथे लसूण टाकून घेतलेले आहे. आता आपण हे छान फ्राय करून घेणार आहोत. इथे एक हिरवी मिरची अशी मी कट करून घेतलेली, ती पण इथे फ्राय करून घेणार आहोत. इथे मस्त हलकंसं आपलं फ्राय झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये एक मोठा कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण इथे ॲड केलेला आहे. तो पण कांदा आपण ह्याच्यामध्ये आता मस्त फ्राय करून घेणार आहोत, एक कलर चेंज होईपर्यंत. इथे मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे.
त्यानंतर इथे मी हळद टाकून घेतली, एक चमचा भरून तिखट टाकून घेतलेले. आता आपण हे छान मिक्स करूया याच्यामध्ये. इथे कांदा आपल्याला फारसा इथे जास्त इथे फ्राय करून नाही घ्यायचा, ज्याप्रमाणे आपण पोहे बनवतो ना त्याप्रमाणे इथे थोडासा कच्चा ठेवायचा की खातानी भरीत खातानी खूप छान लागतो. एक छोटा चमचा भरून इथे मी गरम मसाला टाकून घेतलेला आहे. मसाल्याच्या डब्यामधला छोटासा चमचा भरूनच टाकून घेतलेला आहे. तर आपलं हे छान मस्त फ्राय झालेलं आहे. चवीनुसार इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. आता पुन्हा एकदा एक छान आपण मिक्स करून घेतलेलं आहे. नंतर आपण जे वांग इथं मॅश करून ठेवलं होतं ते इथे टाकून घेत आहे मी आता. आता आपण हे ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे की पूर्ण फोडणी आपल्या ह्या वांग्याला छान लागल्या गेली पाहिजे. मस्त असं आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स झालेलं आहे. तर एक दोन मिनटं आपण हे छान होऊन देणार आहोत. दोन मिनिटांनी आपण इथे मस्त आपलं इथे भरीत फ्राय झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये इथे मी शेंगदाणे असे खरपूस भाजून घेतलेले, त्याला असे आरडे भरडे कुटून घेतलेले, ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. ह्याच्यामुळे आपलं भरीत खूप टेस्टी लागतं. थोडीशी इथे पुन्हा कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. पूर्ण हे शेंगदाणे जे टाकलेले हे आपण मिक्स करून घ्यायचे. जेव्हा आपण हे भरीत खातो त्यावेळेला हा शेंगदाणा दाताखाली आला मस्त खरपूस की क्या बात आहे, खूप छान लागतो. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. भाकरीसोबत भरीत अतिशय छान लागतं. आता इथे आपलं छान मिक्स करून झालेलं आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करून घ्या. चॅनलवर जर तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही ही माझी रेसिपी बघितली त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि अशा छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया.